नवरात्रीच्या उपवासांमध्ये diet कसा फॉलो करायचा, चला सांगते. जास्त तळलेलं उपवासाच्या फराळामुळे वजन वाढतं आणि पोट फुगल्यासारखं वाटतं. त्यामुळे काय खायचं, कसं खायचं हे प्लॅन करायला हवं. आपण dietवर आहोत, त्यामुळे आपल्याला प्रोटीन आणि फायबर इंटेक प्रॉपर करणं खूप महत्त्वाचं आहे. मग उपवासामध्ये प्रोटीन आणि फायबरचे कोणते सोर्स आहेत ते बघूया. तर यामध्ये आहे दूध, दही, शेंगदाणे, ड्रायफ्रूट आणि त्याचबरोबर पोट भरलेलं वाटण्यासाठी आपण राजगिरा, वरई, शे-, साबुदाणे असे घेऊ शकतो. आणि सोबत जास्त फायबरसाठी फळं आहेतच, रताळी आहेत. तसेच उपवासादरम्यान हायड्रेशन सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे पाणी भरपूर पित राहायचे आणि सोबत तुम्ही नारळ पाणी सुद्धा घेऊ शकता. उपवासादरम्यान वजन वाढू नये यासाठी काय करायचं आहे, तर तळलेले जे जास्त पदार्थ आहेत ते खायचे नाही आहेत, जसं साबुदाणे, वडे, वेफर्स किंवा बरेच मार्केटमध्ये पॅक फूड असतात उपवासाचे, ते अवॉइड करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला साखर किंवा जास्त गोड पदार्थ सुद्धा नाही खायचे आहेत किंवा जमेल तितकं प्रमाणात अवॉइड करायचा प्रयत्न करायचा आहे साखरेचा. सध्या माझी तीस दिवसांची इंटरमिटंट फास्टिंग चालू आहे, सोळा तासांची. तर हे सोळा तासांची फास्टिंग मी तशीच ठेवणार आहेच, त्यासोबत ही नवरात्रीची फास्टिंग सुद्धा आहे. तुम्ही जर मला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा आणि बघा मी दहा दिवस हा कसा उपवास करते आहे नवरात्रीचा प्रॉपर पद्धतीने आणि कसं वजन कमी करते.